सावंतवाडीतील इन्सुलीच्या रेश्मा संदेश पालव हिनं गुण मिळवत दहावी परीक्षेत विशेष यश संपादन केलंय. तालुक्यात सर्वत्र तिचं कौतुक होत आहे.
मी कुमारी रेश्मा संदेश पालव. आताच इयत्ता दहावीचा निकाल जाहीर झाला. यामध्ये मला नव्याण्णव पॉईंट चाळीस टक्के एवढे गुण प्राप्त झाले. त्यामध्ये सर्वात प्रथम मला माझ्या आजोबांचे लहानपणापासून मोलाचे असे मार्गदर्शन लाभले. त्याचप्रमाणे माझे आई वडील, माझी आजी यांचे बहुमोल असे मार्गदर्शन लाभले. नूतन माध्यमिक विद्यालय इन्सुली या शाळेचे सर्व शिक्षक यांचेही खूप मोलाचे असे मार्गदर्शन लाभले. तसेच इन्सुली गावातील सर्व ग्रामस्थ आणि शालेय संस्था यांचेही प्रोत्साहन मिळाले. या सर्वांच्या पाठिंब्यामुळे मी आज हे यश संपादन करू शकले. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.